नमस्कार शेतकरी मित्रांनो, बांधकाम कामगार भांडी वाटप योजना आता पुन्हा एकदा नव्याने सुरू होत आहे. तर या ठिकाणी अर्ज कुठे करायचा, कसा करायचा आणि तुम्ही कशा पद्धतीने घर बसल्या देखील हा अर्ज करू शकता, त्याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर महाराष्ट्र शासनाच्या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी मोफत भांडी देण्याची योजना पुन्हा आता नव्याने सुरू केलेली आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता तुम्ही ऑनलाईन अर्ज देखील करू शकता. तर त्या ठिकाणी त्याच बांधकाम कामगार भांडी वाटपाचा अर्ज तुम्हाला कसा करायचा आहे बघा, प्रत्येक स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सर्वप्रथम तुम्हाला mahabocw.in या वेबसाईटला त्यांच्या भेट द्यायची, म्हणजे त्याच्यावर जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्ही जर त्या ठिकाणी तुमचा नोंदणी क्रमांक तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि जर तुम्ही या योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला यादी तुम्हाला भांडी कोणत्याही प्रकारची मिळालेली नसतील तर तुम्हाला तुमची माहिती त्या ठिकाणी आपोआप तुम्हाला नंबर टाकल्याबरोबर दिसणार आहे. तर या ठिकाणी ते झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळचे त्या ठिकाणी शिबिर तुम्हाला सोयीचे तुमच्या पद्धतीनं तुम्हाला त्या ठिकाणी जाता येईल, जवळ आहे अशा ठिकाणचं निवडायचं आहे आणि तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्या दिवशी भेट देता येईल त्या ठिकाणी त्याची तारीख तुम्हाला निश्चित करायची आहे आणि त्या वेबसाईटवरून तुम्हाला तुमचं स्वयं घोषणापत्र तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि त्यावर व्यवस्थितरित्या सही करायची आहे. तर सही केलेले स्वयं घोषणापत्र तुम्हाला पुन्हा त्या वेबसाईटवर अपलोड करायचे आहे आणि अर्ज सादर करायचा आहे. तर अर्ज यशस्वीरित्या सादर झाल्यानंतर त्याची प्रिंटआउट तुम्हाला काढून घ्यायची आहे. या प्रिंटआउटमध्ये शिबिराची वेळ आणि तारीख तुम्हाला असेल तर त्या दिवशी ती जी तारीख आहे प्रिंटआउटमध्ये तर त्या दिवशी तुम्हाला जायचं आहे त्या शिबिरात. तर आणि शिबिरात जाताना तुमच्यासोबत त्याचा अर्ज, नोंदणी कार्ड आणि आधार कार्ड तुम्हाला ही सर्व कागदपत्रे तपासल्यानंतरच तुम्हाला भांड्याचा संच काही दिवसामध्ये दिला जाणार आहे. ही प्रक्रिया एकदम सोपी असून तुम्ही घरी देखील एकदम सहज पद्धतीने करू शकता.